लोकसभा सचिवालयाकडून पक्षांना कार्यालयांचं वाटप करण्यात आलंय. शिंदेच्या शिवसेना पक्षाचा शिवसेना शिंदे असा उल्लेख याबाबत जारी केलेल्या पत्रात करण्यात आला. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. लोकसभा सचिवालयाकडून पक्षांना कार्यालयांचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे शिंदेच्या शिवसेना पक्षाचा शिवसेना शिंदे असा उल्लेख याबाबत जारी करण्यात आलेला आहे. या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोणा आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडल्या गेल्यात. उर्वशी, लोकसभा सचिवालयाकडून पक्षांना कार्यालयांचं वाटप आणि शिंदे गटाचा शिवसेना शिंदे असा उल्लेख, नेमकी काय अधिक माहिती?
एकनाथ शिंदेंना शिवसेना पक्ष देण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतल्यानंतर पक्षाचा उल्लेख फक्त शिवसेना म्हणून केला जावा असा शिंदे गटाकडून नेहमी आग्रही असतो आणि असा एक उल्लेख पण आला होता आणि निवडणुका आयोगाने हे सांगितलं होतं. पण त्यात आता लोकसभा सचिवालयाकडूनच पक्षाचा उल्लेख शिवसेना शिंदे असा करण्यात आला आहे. 18व्या लोकसभाला घेऊन जे ऑफिसेस आहेत, कार्यालय आहेत ते डिस्ट्रीब्यूट केले गेलेत आणि त्यात शिंदेचा शिवसेना या जुना संसद भवनात 128 या क्रमांकांचे दालन आहे, तर उद्धव ठाकरेंची शिवसेना हे 128A या दालनात आहे. तर असं हे पूर्ण आजचं एक आपण बघितलं तर कार्यालय वाटप जे केलं गेलंय तर 128 हे जुन्या सदनात शिंदे शिवसेना यांचं आहे आणि उद्धव ठाकरेचं 128 अ असं करून आहे. पण नेमकं इम्पॉर्टंट या नोट घेण्यासारखं हे आहे की शिंदे शिवसेना याचा उल्लेख केला गेला आहे.
नक्कीच, धन्यवाद उर्वशी तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय लोकसभा सचिवालयाकडून पक्षांना कार्यालयांचं वाटप करण्यात आलंय आणि शिंदेच्या शिवसेना पक्षाचा उल्लेख हा शिवसेना शिंदे असा करण्यात आलेला आहे.